वार्तांकनासाठी गेलेले न्यूज अठरा लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर नारायणगाव तालुका जुन्नर येथे काल तारीख दोन भर दिवसा हल्ला झाला. त्यांच्या मोटारीची काच फोडली गेली. त्याचा महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघाने तीव्र शब्दात निषेध केला आहे. तसेच या प्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची लेखी मागणी संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अतुल सिंग परदेशी यांच्या नेतृत्वाखालील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने नारायणगाव पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना भेटून आज तारीख तीन रोजी केली. अन्यथा पत्रकारांच्या वतीनं मोठं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनधिकृतरित्या नारायणगाव येथे भरविण्यात आलेल्या बायोमेट्रिक कॅम्पची बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या तोडकर यांच्यावर ही नोंदणी करणाऱ्या खाजगी एजंटांनी काल दुपारी हल्ला केला. अरेरावी करीत त्यांना धक्काबुक्की केली, त्यांच्या मोटारीची काचही फोडली. याबाबत नारायणगाव पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दिली, परंतु पोलिसांनी एफ आय आर घेतला नाही. आपला गैरकामाचे पितळ उघडे पडू नये याकरता संघटनेच्या काही लोकांनी हा हल्ला प्रामाणिकपणे पत्रकारिता करणाऱ्या तोडकरांवर रोखण्यासाठी केल्याचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेशाध्यक्ष आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कचे प्रमुख संपादक डॉक्टर परदेशी यांनी सांगितले. तसेच हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा नोंदवून घेण्याऐवजी तोडकरांविरुद्धच महिलांना धक्काबुक्की केली आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्याच्या सुरू असलेल्या हालचालींबद्दल हा प्रकार म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे असा आहे, असा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे तोडकर यांना न्याय देण्यासाठी या संदर्भात संबंधित हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी व आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे, सुरेश वाणी, मंगेश पाटे, जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचे रवींद्र कोल्हे, किशोर वारुळे, सचिन डेरे, अमर भागवत या स्थानिक पत्रकारांनी केली. नारायणगाव पोलिसांकडे गेली आहे. त्यावर योग्य ती कारवाईचे आश्वासन त्यांना पोलिसांनी दिले. दरम्यान या घटनेचा स्थानिक तसेच पंचक्रोशीतील कुठल्याही राजकीय नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी निषेध केला नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
मध्ये साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. अ, विषय असा होता की काल एका आमच्या अ, बांधवावर, पत्रकार बांधवावर अ, हल्ला झाला, त्याची गाडीची काच फोडण्यात आली. तर त्याबाबत निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व जुन्नर तालुका पत्रकार असोसिएशन आणि सर्व अ, जुन्नर तालुका पत्रकार अ, संघटनेच्या अ, प्रतिनिधी म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहे साहेबांना निवेदन देण्यासाठी.
न्यूज एटीन लोकमतचे रिपोर्टर सचिन तोडकर हे आमचे पत्रकार मित्र आहेत. काल सोमवार दिनांक दोन जून रोजी नारायणगाव परिसरामध्ये वार्तांकन करत होते आणि त्या ठिकाणी वार्तांकन करत असताना त्यांच्यावरती भ्याडाचा हल्ला झाला. यामध्ये त्यांची गाडी फोडण्यात आली. खरं तर सर्व पत्रकार म्हणून आम्ही एकत्र आहोत. संघटना हे माध्यम आहे, संघटना कोणतीही असो, प्रत्येक पत्रकार वेगवेगळ्या संघटनेत काम करत आहे. परंतु ज्या ज्या वेळेला आम्ही पत्रकार बांधव एखाद्यावरती समस्या निर्माण होते त्यावेळेला सर्व एकत्र धावून जातो. आज तुम्हाला निवेदन देत असताना ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणी साहेब आहे, मंगेश पाटील साहेब आणि सर्वच किरण वाजगे सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. अमर आहे. खरं तर कालची घटना काय घडली, कशी घडली, आमचे जे पत्रकार बांधव त्यांनी तुमच्याकडे काय अर्ज दिला तो तपासाचा भाग आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये म्हातारी मेले दुःख आणि काळ सोपवता कामा नये. तर सध्याचे दिवस पण वाईट आहे आणि ज्या पद्धतीने पत्रकारांवरती हल्ले होत आहेत हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आमचं मागणी एकच आहे की कालच्या झालेल्या हल्ल्यानंतर पत्रकार संरक्षण कायदा जो आम्हाला देण्यात आलेला आहे त्याप्रमाणे जे कोणी हल्लेखोर असतील, ज्या हल्लेखोरांनी गाडीची काच फोडली असेल त्याच्यावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. आता तुम्हाला आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई आमचे प्रदेशाध्यक्ष गोविंदजी वाकडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे आणि राज्य संघटक संजयजी भोकरे यांच्या माध्यमातून निवेदन देत आहोत. आम्हाला तुमच्या कार्यावरती, तुमच्या कामावरती शंभर टक्के विश्वास आहे. म्हणजे कालची घटना होणार चोवीस तास जरी उलटून गेलेले असतील तरी तुम्ही त्या घटनेवरती लक्ष ठेवणार. तर ज्या पद्धतीने तुमच्याकडे तक्रारी अर्ज आलेला आहे, जर मिळालेल्या माहितीनुसार तुमच्यासमोर आरोपीची नावे कदाचित नसतील तर तुमच्या तपासाचा भाग आहे, पण तुम्ही त्याची चौ चौकशी चौकशी करा आणि आमच्या पत्रकार बांधवाला योग्य तो न्याय मिळवून द्या. जर यदा कदाचित त्यामध्ये काही उशीर झाला तर मागे पुढे आम्ही कुठलेही आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही. एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल असेही त्या ठिकाणी मी इशारा देतो आणि तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही हल्लेखोरांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून ताब्यात घ्यावे. धन्यवाद.
चालू होता. त्या ठिकाणी पत्रकार, लोकमतचे पत्रकार आहेत, लो न्यूज एटीन लोकमतचे सचिनजी तोडकर साहेब यांच्यावरती त्या ठिकाणी काय वादविवाद आणि काय हल्ला झाल्याची या ठिकाणी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर पत्रकार श्री तोडकर साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी आपल्याला या ठिकाणी तक्रारी अर्ज दिलेला आहे अज्ञात व्यक्तींविरोधात. तर आपण त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आपली कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि ते ज्या पद्धतीने तक्रार देतील त्या पद्धतीने आपल्याकडून कायदेशीर कारवाई होणार. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा यामध्ये म्हणजे शंका घेण्यात ते मात्र काही हे राहणार नाही. आपण ज्या पद्धतीने ते तक्रार देतील त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये नावं निष्पन्न करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.